Audio Jungle.
नकोस. मनाच्या वेदनांना वाहू दे जरा, इतक्यात विरून जाऊ नकोस. राग आलं आलं रडू, मनाला बांधून ठेवू नकोस. राग आलं आलं रडू, मनाला बांधून ठेवू नकोस. की प्रत्येकदा व्यक्त होऊन हो मोकळा, पण विरून जाऊ नकोस. शरीरावर लागलेल्या जखमीपेक्षा मनावरील जखम खोल. परक्यांचा घाव नाही दुखावत, जीव घेतो तर आपल्यांचा बोल. कशाला हिशोब कशाचाही, कशाला हिशोब कशाचाही, वेळ दे स्वतः सावरण्यास. दे एक हसू आपल्या होत्यास, काही झालं तरी विरून जाऊ नकोस. कशाला हा अट्टाहास, नाही उरत कोणी कुणासाठी. कशाला हा अट्टाहास, नाही उरत कोणी कुणासाठी. जीवाचे तुझे होते हाल, समज आहे तू तुझ्यासाठी. जग मन भरून तू, जग मन भरून तू, नको पर्वा कुणाची करू. ठेव विश्वास तुझा तुझ्यावरी, फक्त विरून जाऊ नकोस, फक्त विरून जाऊ नकोस. धन्यवाद.